अहिल्याबाईंच्या राज्यकारभाराचं हे वैशिष्ट्य की त्यांनी नेहमी जनतेच्या विकासावरती भर दिला, राज्याच्या विस्तारावरती भर दिला नाही. तर त्यांचं जे राजकारण होतं ते विकासवादी राजकारण होतं, विस्तारवादी नव्हतं. आणि आज आपण बघतो की भारतात कल्चरल मार्क्सिझम असो किंवा वक्फ बोर्डची राजनीती असो की जे दुसऱ्यांची जमीन बळकावायचा प्रयत्न करतात आहे, किंवा आपल्या भारताचे सांस्कृतिक आध्यात्मिक मूळ आहे त्याच्यावर हमला करायचा प्रयत्न होतो आहे. तर आजच्या राजकीय सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये अहिल्याबाईंचं कार्य, त्यांची विकासवादी राजनीती तुम्ही कशा दृष्टीने बघता?
धार्मिक ठिकाणांना जमिनी इनाम दिल्या जात होत्या, त्या आधीपासूनच आहे. आपल्या भारतामध्ये एक धर्म तीर्थयात्रेवर कर लादला जायचा, जजिया कर, जिजिया कर. म्हणजे तीर्थयात्रेला जायचं तर बादशहाची परमिशन घ्यावी लागायची आणि कर जर भरला नाही तर त्याला अटक केल्या जायचं किंवा त्याला ठार मारलं जायचं. देवाचं दर्शन सुलभ नव्हतं. आपल्यासाठी खूप महत्वाचं आपल्या जीवनामधला हा आपल्याला आपण आता एकविसव्या शतकाकडे जात असताना आपल्या पूर्वजांनी जे केलं त्याला फार काही महत्व देत नाही. गाडीत बसतो, विमानात तिकीट काढतो आणि तिथं लगेच पुजाऱ्याला लगेच त्याला कॉल करून लगेच पूजा अटेंड करून लगेच काशी विश्वनाथाची पूजा करून फोटो बिटो फेसबुक इन्स्टाला लगेच शेअर करतो. त्या काळी तसं नव्हतं. त्यावेळेस टोकन दिल्या जायचे आणि दात मोजण्याची पद्धत होती. ही गंमत आहे त्याच्यामध्ये की समजा मी रामभाऊ मी काशीला किंवा अयोध्येला दर्शनाला चाललो रामलल्लाच्या, तर त्याच्या आधी तो अवधचा नवाब आहे, तर त्याची एक चौकी राहायची सर भांडारकर सर. तर तिथं काय करायचे की त्याला पूर्ण बत्तीशी दाखवायला लागायचे रामभाऊला. ते मग ते दात मोजायचे, किती दात आहेत, मग ते रामभाऊचे एवढे दात आहेत. त्यावेळेस काही फोटो नव्हते, आधार कार्ड नव्हतं, काही नव्हतं. आणि मग त्याचा टॅक्स तिथं पेड करायचा आणि मग ते ज्या देवाच्या दर्शनाला जायचे, जिस भगवान के दर्शन के लिए जाते थे तो उस भगवान का जो चित्र है उस मोहर में अंकित किया जाता था और उस साल था उसके अंदर वो टोकन लेके जाना. फिर वहां जाने के बाद में वहां जो पुजारी बैठते थे, पुजारी के पहले एक एक और एक इंसान बैठते थे, टोकन को वेरीफाई करते थे, ये सही वही है, रामबाबू है. तो उनको पूरी म्हणजे त्यांना पूर्ण श्रद्धेनं त्यांना तिथं दर्शनाला घेऊन जायचे, पूर्ण माहिती द्यायची, प्रसाद द्यायची आणि ते टोकन त्यांना परत त्यांच्या घरी जाईपर्यंत ते टोकन त्यांना देत असत. त्याचं कारण असं एक होतं की तीर्थयात्रेला जाताना इन्सिडेंट झाला जंगलामध्ये, एखाद्या श्वापदाने हल्ला केला किंवा हल्लेखोरांनी दरोडेखोरांनी लुटलं, ठार मारलं, तर घरच्यांना काही खबर लागत नव्हती की काय झालं, म्हणून ते टोकन त्यावेळेस कामाला यायचं. मग त्या टोकनवरून शोध घेतला जायचा, त्या टोकनची त्या ठिकाणी नोंद व्हायची, ठिकठिकाणी दाखवले जायचे.
दुसरी गोष्ट, ज्या जमिनी इनाम दिल्या जायच्या तर त्या जमिनी अर्चक म्हणून, रिझल्ट म्हणून, मालक म्हणून नव्हे, तर त्या जमिनीचा म्हणजे आपल्या इथे जे रामाचं मंदिर आहे रामटेकला, बरोबर, तर त्या रामाच्या मंदिराला नऊशे एकर जमीन आहे. तर त्या नऊशे एकर जमिनीचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नातून तिथले जे पुजारी आहेत त्यांना अर्चक म्हणून सातबाऱ्यावर नाव होतं, त्या पैशातून त्या मंदिराचा उत्सव, दिवाबत्ती, नैवेद्य आणि धर्मशाळेत होणारा अन्नदान हे त्यांनी कुठली तक्रार न करता प्रामाणिकपणे करायचं, त्याचा हिशोब द्यायचा. आणि मग एखादा पुजारी जर एक्सपायर झाला तर त्याचा उत्तराधिकारी, त्याला जर चार मुलं असतील तर मग ती सनद कुणाच्या नावे करायची, तर त्याच्या मृत्यूपूर्वीच त्याचं मृत्यूपत्र लिहिलं जायचं आणि तो सांगायचा की बाबा मला चार मुलं आहेत, माझ्यानंतर अमुक अमुक मुलगा हे सगळं पाहणार, म्हणून त्याला ती सनद नूतनीकरण. असं नाही की एकदा दिलं म्हणजे तो हजार वर्षाचा मालक झाला, अजिबात नाही. आजही त्या सनद नूतनीकरणासाठी त्या त्या रॉयल फॅमिलीकडे जातात. जरी आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये त्यांची जरी भांडणं चालू असली कोर्टात तरी तिथूनच पत्र आणावे लागतात आणि ते व्हेरीफाय केल्यानंतर त्यांना ते अजूनही अधिकार मिळतात. आता आपल्या देशात काय झालं की हिंदू मुसलमान दंगे झाले स्वातंत्र्याच्या दरम्यान, पण आता त्या इकडच्या काळात मग काय झालं की बॅरिस्टर जिनांनी ज्यावेळेस पाकिस्तानची मागणी केली तर त्यावेळेस त्यांनी एक अधिकार मागितला की आमच्या मुसलमानांना काहीतरी सेपरेट धार्मिक अधिकार असला पाहिजे. मग अधिकार कोणता असला पाहिजे, तर त्यांचे जे दर्गे आहेत, खरं तर हराम आहे कुराणनुसार, इस्लामनुसार दर्गे वगैरे जे आहेत तर हराम आहे, परंतु त्या काळात काय केलं की वक्फ नावाची जी एकोणीसशे बत्तीस ला एक कमिटी आली होती, त्यांनी सांगितलं की ठीक आहे तुमचं काय सांगा, तुमची प्रॉपर्टी कुठे, तर त्यावेळेस आपले सगळी लोक अडाणी होती आणि परोपकारी होती. गावागावात त्यांनी काय केलं, त्यांच्या आजांच्या माध्यमातून किंवा त्यांची जी सिस्टीम होती, बॅरिस्टर जिनाने अलीकडच्या तिथून सांगितलं, सगळ्या मुसलमानांना आव्हान केलं की आपले जे दर्गे आहेत किंवा आपले ज्या कबरी आहेत, कब्रस्तान जे आहे, तर त्याची नोंदणी करा, रेकॉर्ड करा. स्वातंत्र्याच्या म्हणजे भारत पाकिस्तान फाळणीच्या आधीचे त्यानं ते करून ठेवलं आणि मग त्याची लिस्ट झाली गावोगावची. मग त्यांनी काय केलं की हळूहळू त्यावेळेस मेजरमेंट घेतलं, इंग्रज पण हुशार होते, त्यांनी काय केलं की तुमचं किती कुठं दर्गा आहे, अंबडला दर्गा आहे का, मग त्याचं त्यांनी टेप लावून मोजून घेतलं किती हात, त्या हाताची नोंद घेऊन त्याचं स्क्वेअर काढलं आणि त्याचं कार्ड तयार केलं, प्रॉपर्टीचं कार्ड. मग पुढे काय झालं, काँग्रेसच्या काळामध्ये किंवा मुस्लिम धार्जिने जे राज्यकर्ते होते त्यांना मत पाहिजे होते. हे सगळं लोकशाहीमध्ये परत आमदारकी, खासदारकी किंवा देशाचं सत्ताकारण, राजकारण याच्यासाठी काय केलं की आपल्या ज्या संस्थानिकांनी जे कायदे नियम तयार केले होते त्याला कुठेतरी गालबोट लावलं आणि त्या जमिनी वाढवून दिल्या.
काय झालं की अकबराच्या काळात जर एखाद्या शासकाकडे जर तो जमीन असेल तर तिथं ती मराठ्यांनी घेतली ना तिथं जवळ. ज्या वेळेस औरंगजेबाचा मृत्यू झाला, त्याचा मुलगा शहाजादा मुआज्जम, ह्या मुआज्जमनी सतराशे सात ला छत्रपती शाहू महाराजांची मुक्तता केली. संभाजी महाराजांचा मुलगा म्हणजे शिवाजी महाराजांचा नातू, या मुआज्जमला मुआज्जमनी छत्रपती शाहू महाराजांना कैदेतून मुक्त केलं आणि त्यांना असं सांगितलं की तुम्ही मराठ्यांनी दिल्लीच्या गादीचं रक्षण करायचं आणि त्यांना सनदा दिल्या सरदेशमुखीच्या. मग ज्यावेळेस अकबराच्या काळात एखाद्याकडे जमीन होती त्या सगळ्या जमिनी कोणाच्या झाल्या? जे मराठ्यांना त्यांनी पावर दिली म्हणजे ज्या दिल्या सनद करून दिली, त्यावेळेस ते अधिकार त्यांच्या संपुष्टात आले. मग काय झालं की त्यावेळेच्या अकबराच्या काळाच्या त्या काळातल्या सनदा त्या आता दाखवतात आणि गावची गाव उठवण्याचा प्रयत्न करतात. आपल्या कायद्यामध्ये कुठेतरी पळवाट, तर सरकारने सुद्धा कायदेशीर बाबी इतिहासकारांना अभ्यासकांना विचारात घेऊन आणि जुनी दस्त बघून यामधून तोडगा काढला पाहिजे, म्हणजे त्यातून संघर्ष होणार नाही आणि आपल्याच देशामध्ये आपल्याच ज्या जमिनी आहेत त्या कोणीही अतिक्रमित म्हणजे त्याच्यावर अतिक्रमण होणार नाही. हे याच्यामधून म्हणजे फायदा होऊ शकतो आणि देश शांत राहू शकतो. बोलायचं.